काय टाकून द्यायची आली नाराज नाही तर काय मागत नाही का मागत नाही आमची जे पुढचे वरून दिली ना आम्ही शिक्के मारून त्यांनीच आमची ठोकली निवडून गेलो नाराज आहे हो शंभर टक्के काय करायचं आमच्यासाठी आधी निवडणूक पाया पडायला येतात आणि आम्ही निवडून गेले का आम्ही गेलो ना कुठले तुम्ही कशासाठी आला बसा नंतर भेटतो चला बाबा तुम्ही आमदार झाले खासदार झाले तुम्ही काय करालो तुम्ही काय कराल ते काय करायचं न करायचंय ना त्यावेळी ठरवू पण जे झाले त्यांच सांगा तुम्ही बाबांच्या भावना बरोबर आहे बरोबर म्हणजे आई झाले पहाटे पहाटे या ठिकाणी तो विक्री करायला घेऊन येतात आणि जर बाजारभाव मिळत नसेल तर नाराजी असते साहजिक आहे बाबांचं दुःख साहजिक आहे बाबा म्हणतात ते बरोबर आहे मित्रांनो बाबांचं वय ऐंशी आहे या वयामध्ये बाबांना काम करावं लागतंय दुर्दैव आहे राजकारण्यानं शेतकऱ्यांचा तडतडाट घेऊ नका त्यांचा धुवा घ्या शेतकऱ्यांना हीच तुमची सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये बाबांचं म्हणणं बरोबर आहे लोकप्रतिनिधींनो नो बघा ही प्रातिनिधिक प्रतिक्रिया आहे बाबांचं वय पाहता आणि त्यांचा अनुभव पाहता बाबांनी केलेली सूचना योग्य आहे वामॅटोच नव्हे तर सगळ्या शेतीमालाला बाजारभाव अधिकचा वाढून द्या शेतकऱ्यांचा धुवा घ्या अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे